बीएसपीच्या राष्ट्रीय अध्यक्षा कुमारी बहन मायावती यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
सोलापुरातील बहुजन समाज पार्टीच्या वतीनं पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा मायावती यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचं आयोजन बहुजन समाज पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते सावळा उडानशिव यांनी केलं होतं. या प्रसंगी निकिता, दिव्या, पूजा, बुद्धिका सावळा उडानशिव यांची उपस्थिती होती.
आपल्याला बुद्धिमत्तेची झलक दाखवून संपूर्ण जगाला आश्चर्याची केली. अशा मोजक्या दलित स्त्रियांपैकी एक वीरांगना स्त्री ती, ज्या स्त्रियाने आपल्या चातुर्याने देशाच्या राजान राजकारणात अमिट धा छाप पडली आहे.